नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण 34 साईजच्या ब्लाऊजची नवीन पद्धतीची जी आपली पेपर कटिंग आहे ते बघणार आहोत. खूप साऱ्या कमेंट आलेल्या ताईंच्या, भरपूर अशा कमेंट 34 साईजसाठी आहेत. माझ्या चॅनलवरती भरपूर असे प्रत्येक साईजचे व्हिडिओ आहेत. हा 34 साईजचा व्हिडिओ नाही आहे म्हणून भरपूर साईज ताईंच्या कमेंट आलेल्या होत्या, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर चॅनलवरती व्हिडिओ असेल, कमेंट आले असेल तर मी लगेच त्यांना लिंक देते, पण हा व्हिडिओ नव्हता त्यामुळे मी लिंक दिलेली नाही आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तयार करत आहे. खूप नवीन पद्धत आहे आणि ही पद्धत खूप सर्वांना आवडत आहे. ह्यामध्ये आपण काय करत असतो, डायरेक्ट कटोरी वाढवत असतो, म्हणजे आपण इथंच कटोरी वाढवणार आहोत. दुसऱ्या पद्धतीमध्ये काय करतो आपण, अगोदर छोटी कटोरी काढतो, त्याच्यानंतर आपण मोठी कटोरी काढत असतो. तर ह्यामध्ये आपण डायरेक्ट कटोरी वाढवत असतो. खूप सोपी पद्धत आहे. इथं आपण कटोरी राऊंड घेत असतो आणि व्यवस्थित अशी पेपर कटिंग करतो. ब्लाऊजही खूप छान येतात, त्यामुळं सर्वांचे हे व्हिडिओ खूप आवडते होत चाललेले आहेत. आणि त्यामध्ये 34 साईजचा व्हिडिओ आपल्याला आज तयार करायचा आहे. तर याची मापे बघूयात अगोदर आपण. उंची आहे 13 अधिक 1 14, छाती आहे 34 साईजचा आहे म्हणून 8.5 इंच, गळा रुंदी 2.5 इंच, शोल्डर 3, मुंडा 6, समोरील गळा आहे 5.5 किंवा तुमच्या आवडीनुसार समोरील गळ्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. पाठीमागील गळा आहे 9, ह्यामध्येही तुम्ही बदल करू शकता, म्हणजे समोरील आणि पाठीमागच्या गळ्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. कटोरी राऊंड आहे आपला 7.5 इंच, ह्यामध्ये बदल करायचा नाही. आणि क्रॉसपट्टी आहे आपली 3.5 आणि 3 इंचाची. ही आपली मापे आहेत. आता आपण मापे इथं ठेवून व्यवस्थित असं माप टाकूया. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं असतं, उंची घ्यायची आहे. उंचीनंतर आपल्याला कुठे बदल करायचे आहे, जे अंतर आपण वाढवत असतो ते कुठं वाढवायचं आणि कुठल्या भागामध्ये वाढवायचं नाही हेही सांगणार आहे. इथं आपण 14 इंचावरती मार्क करायचा आहे. बघा, आपण ही 14 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण इकडेही आपण 14 इंचावरती मार्क करू, पट्टीनं ह्याचा बॉक्स तयार करून घेऊया आणि मग माप टाकूयात आपण. आता आपला जो उरलेला एक्स्ट्रा भाग आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे.
आता बघा आपण यामध्ये बदल काय करायचा ते बघूयात. आता आपण हे उंची घेतलेली आहे. उंची घेतल्याच्या नंतर आपण इथं 1.5 इंच अंतर सोडणार आहोत, म्हणजे कटोरी वाढवण्यासाठी हे अंतर आपण सोडत असतो आणि त्याच्यानंतर आपण पुढची मापे टाकायचे आहेत. आता आपण इथं काय करायचं आहे, 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे आणि हे अंतर फक्त समोरील भागासाठी आहे, कारण आपण इथं डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत, त्यामुळे हे अंतर घेतलेलं आहे. ज्यावेळेस पाठीमागचा भाग तयार करू त्यावेळेस ते अंतर तुम्ही कट करायचं आहे. इथं आपण दोन्ही भाग तयार करत आहोत, पाठीमागचा आणि समोरचा. ज्यावेळेस आपण पाठीमागचा भाग कट करायचा आहे त्यावेळेस हे अंतर जे आहे ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा आपण इथं काय केलेलं आहे, 1.5 इंच अंतर सोडलेलं आहे. 1.5 इंच अंतर सोडले, त्याच्या पुढे आपल्याला मापे टाकायचे आहेत. आता इथं आपण गळा रुंदी घ्यायची आहे, आपली 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. 2.5 इंच गळा रुंदी घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं समोरचा गळा घ्यायचा आहे. समोरचा गळा आपला 5.5 आहे. इथंही आपण 2.5 इंच आहे का बघून मार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, माप जे आहे ते समोरील गळा कमी जास्त होत नाही. आता आपण इथं त्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता गोलाकार देऊन झाल्याच्या नंतर आपण इथं शोल्डर घ्यायचा आहे. 3 इंच शोल्डर घेतलेला आहे आपण. खाली लगेच आपण 6 इंच मुंडा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण आता छातीचा चौथा भाग 8.5 इंच, म्हणजे 34 साईजचा ब्लाऊज आहे म्हणून 8.5 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. हे आपलं 8.5 इंच छातीचा चौथा भाग आणि हे आपलं शिलाई मार्जिन हे झालेलं आहे आपलं शिलाई मार्जिन आणि हा छातीचा चौथा भाग. आता आपण इथं मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्याला आकार देताना पाठीमागचा मुंडा 1.5 इंचाचा, समोरील मुंडा 1 इंचाचा.
बघा, मग आता हा झालेला आहे पॉईंट. तर इथून आपण वरपासून मुंड्याला आकार देत जायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपला गोलाकार येत असतो. अशा पद्धतीने आपण मुंडा दिलेला, पाठीमागचा आकार दिलेला आहे. आता आपण समोरचा आपला हा पॉईंट 1 इंचाचा, त्याला आपण इथून असा इथपर्यंत आपल्याला आकार द्यायचा आहे. म्हणजे आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे ना, छातीचा जो चौथा भाग आहे तिथपासूनच आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. आणि जर तुमचं मुंड्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही बाहेरच्या साईडने असं 2 लाईन यायचं आहे, अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. म्हणजे ब्लाऊजचा जर तुमचा घोळ पडत असेल शोल्डरमध्ये, काखेमध्ये, तर तुम्ही असं बाहेरच्या साईडनी 2 लाईन येऊन मग मुंड्याला आकार दिला तरीही तुमचा चालतं ब्लाऊज आपला परफेक्ट येतो. अशा पद्धतीने मुंड्याला आकार देऊन झालेला आहे. तर त्याच्यानंतर आता आपण कटोरी तयार करायची आहे. आता यामध्ये क्रॉसपट्टी निघत नाही आपली, आपल्याला क्रॉसपट्टी दुसरी काढायची असते, तेही मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. मग आता इथं 2 इंच अंतर आपल्याला घ्यायचं आहे, इथंही 2 इंच घेऊयात आणि हे पट्टीनं मार्क करायचं आहे आपल्याला. 2 इंच अंतर इथं आपल्याला घ्यायचं आहे. 2 इंच अंतर घेतल्याच्या नंतर आता जिथं 2 इंच आपण अंतर घेतलेलं आहे तिथं आपण वरती परत डबल 2 इंच घेणार आहोत. बघा इथं आपण 2 इंच घेतलेला आहे. मग 2 इंच घेतल्यानंतर इथून समोरील गळ्याला आपण समोरील गळ्यापासून इथंपर्यंत आपल्याला पट्टीने जोडून घ्यायचं आहे. म्हणजे आता आपण इथं कटोरी तयार करत आहोत, म्हणून काय करायचं आहे, खालच्या साईडला 2 इंच अंतर सोडायचं आणि त्याच्यानंतर आपण वरती 2 इंच घ्यायचं आहे आणि 2 इंच घेतल्याच्या नंतर समोरील गळ्यापासून जो पॉईंट दिलेला आहे तिथं क्रॉसमध्ये जोडायचा आहे. इथं आपण कटोरी तयार करायचो. आता हा पॉईंट घ्यायचा आपल्याला आणि आता आपल्याला कटोरी राऊंड द्यायचा असतो. कटोरी राऊंड आपला आहे 7.5 इंच. मग आता बघा इथून असं क्रॉसमध्ये टेप धरायचा आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन बघा. आता बघा मी काय केलेलं आहे, इथं वरती 2 इंच अंतर घेऊन इथून जोडलेला आहे. मग हा 2 इंचाचा जो पॉईंट आहे तिथं आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि 7.5 इंच अंतर कटोरी राऊंड जो असतो तो आपला घ्यायचा आहे. प्रत्येक साईजनुसार कटोरी राऊंड हा आपला बदलत असतो. मग आपण इथं काय करायचं आहे, अशा पद्धतीने क्रॉसमध्ये तुम्हाला दिसत असेल ह्या पॉईंटपासून इकडं ही जी 2 इंचाची सरळ लाईन आहे ना तिथपर्यंत आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
एकदम सोपं आहे, खूप छान पद्धत आहे, तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा. 7.5 इंच घ्यायचा आहे आणि हे जे कटोरी राऊंड आहे हा तो प्रत्येक साईजनुसार बदलत असतो. प्रत्येक साईजसाठी हाच कटोरी राऊंड घ्यायचा नाही, फक्त हा 34 साईजसाठी आहे. हे बघा, अशा पद्धतीने क्रॉसमध्ये घ्यायचा आहे 7.5 इंच. समजलं असेल तुम्हाला. आता हा 7.5 घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो टेप आहे तो इथं फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्याचा मध्य काढायचा आहे आणि लगेच इथं पॉईंट घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला मध्य पाहिजे असतो, हा टक्स पॉईंट आहे आपला कटोरीचा. मग हे तिन्ही जे पॉईंट आहेत ते क्रॉसमध्ये आपण जोडून घ्यायचं आहे. लगेच आपण 7.5 इंच अंतर घेतलं ना, लगेच टेप फोल्ड करायचा आणि मध्य काढायचा. फोल्ड केल्यामुळे काय होतं, लगेच आपला मध्य निघतो. किती आहे ते आपल्याला मोजण्याचीही गरज पडत नाही. मग इथं मध्य जिथं काढलेला आहे तिथं आपण खाली 2 इंच घ्यायचं आहे. आणि बघा, फक्त कटोरी राऊंड बदल करायचा आहे आणि जी मापे टाकत आहे मी प्रत्येक साईजसाठी अशीच टाकायची. वरती 2 इंच घ्यायचं आहे आणि परत हे 7.5 इंच घ्यायचं. तुमचा जर दुसरी साईज असेल तर दुसरा कटोरी राऊंड असतो, मग त्याचाही मध्य काढायचा, खाली 2 इंच घ्यायचा आहे. आणि हे जे तिन्ही पॉईंट आहेत ते जोडून घ्यायचं आहे. दुसरेही व्हिडिओ आहेत, तुम्ही तेही बघू शकता चॅनलवर, तुम्हाला जे पाहिजे. तुम्हाला जर चॅनलवरती व्हिडिओ मिळत नसतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याची लिंक तुम्हाला देईन. व्हिडिओ जर नसेल तर तो तयारही करून देईन मी. आता बघा, हे पॉईंट जोडून घेतलेले आहे पण हा आणि हा पॉईंट जोडून घेतले. आता कटोरीला आकार द्यायचा आहे. कटोरीला आकार देण्यासाठी आपण
अंडा.
इथं आपण बघा समोरील जो मुंडा आहे तिथून आपण इथं 2.5 इंचावरती मार्क करायचा आहे. इथं आपल्याला या पॉईंटपासून समोरील मुंड्यापासून इथंपर्यंत आपल्याला म्हणजे हे कटोरीचं आपल्याला आकार देण्यासाठी 2.5 इंच घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे अर्धा इंच आहे ते शिलाई मार्जिनमध्ये जातं आणि तो भाग असतो तो आपला 2 इंचाचा तयार होतो. हे आपण हे मार्क करून घ्यायचं आहे. आणि इथून आपल्याला जे आपण गळ्याला आकार दिलेला आहे तिथून आपण अगोदर असं मार्क करत जाऊया. आणि ही कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची नाही, आपली ॲटोमॅटिक म्हणजे डायरेक्ट आपण कटोरी वाढवलेली आहे इथं. आता ही कटोरी वाढवून घ्यायची ही गरज नाही आपल्याला. हे बघा, अशी व्यवस्थित अशी आपली कटोरी गोलमध्ये तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपण इथं लगेच कटोरी वाढवून घेतलेली आहे. ह्यामध्ये आपल्याला काही एक बदल केलेला नाही आहे. आपण अशी व्यवस्थितरित्या मी इथं कटोरी वाढवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान असं. आता बघा, इथं आपली कटोरी वाढून तयार आहे.
हे एकदम तुम्हाला समजलं नसेल तर मी आणखीन एक वेळेस सांगते. आपण समोरील गळा मुंडा हे तर माप टाकलेलं आहे, त्याच्यानंतर इथं क्रॉसपट्टी निघत नाही. आपण काय केलेलं आहे, 2 इंच अंतर इथं आणि इकडं पूर्ण आपलं घेतलेलं आहे समोरील भागावरती आणि मार्क करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 2 इंच अंतर घेतल्याच्या वरती आपण काय केलेलं आहे, 2 इंच आणखीन वरती इंच घेतलेला आहोत. 2 इंच आपण आणखीन वरती घेतलं. 2 इंच अंतर घेतल्याच्या नंतर इथून समोरील गळ्यापासून इथंपर्यंत आपण क्रॉसमध्ये जॉईन केलं हे पॉईंट. त्याच्यानंतर आता आपल्याला कटोरी राऊंड हवा असतो, मग हा पॉईंट आहे 2 इंच वरती अंतर घेतलेला हा पॉईंट आणि इकडं सरळ रेषेमध्ये जी सरळ लाईन मारलेली आहे क्रॉसमध्ये असा आपल्याला टेप ठेवून आपण कटोरी राऊंड घेतलेला आहे आपला 7.5 इंच. 7.5 इंच कटोरी राऊंड घेतल्यानंतर कटोरी राऊंडचा मध्य काढलेला आहे आपण इथं टेप फोल्ड करून आणि कटोरी राऊंडचा पॉईंट घेतलेला आहे आणि ही सरळ लाईन मारून घेतली. त्याच्यानंतर हे कटोरी राऊंडचा मध्य जो होता तिथून खालीपर्यंत आपण 2 इंच घेतलेला आहे आणि हे जे दोन्ही पॉईंट आहेत ते जोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण कटोरीला आकार देण्यासाठी काय केलेलं आहे, समोरील जो मुंडा आहे तिथपासून इथपर्यंत कटोरीला असा आपण आकार दिलेला आहे, म्हणजे कटोरीला गोल आकार दिलेला आहे. आता ही आपली पूर्ण तयार कटोरी आहे. ही कटोरी आपण वाढवणार नाही आहेत कारण ही आपली डायरेक्ट कटोरी आपण वाढवून तयार आहे. आता इथं आपण क्रॉसपट्टी दुसरी काढणार आहोत. ती क्रॉसपट्टी मी तुम्हाला व्यवस्थित अशी काढून दाखवणार आहेत. आता हे झालेलं आहे आपल्या समोरील भागाचं कटिंग. आता मी तुम्हाला ही कट करून दाखवते आणि पाठीमागच्या भागाचं कटिंग आपण कसं करायचं तेही बघूयात. आणि पाठीमागच्या भागाचं ज्यावेळेस आपण कटिंग करू त्यावेळेस सॉरी आपला भाग असा कट झालेला आहे. पाठीमागच्या भागाचं ज्यावेळेस कटिंग करू ना त्यावेळेस आपण जे 1.5 इंच अंतर आहे ना ते आपण कट करणार आहोत. अगोदर आपण जे आपलं 1.5 इंचाचं अंतर आहे ना बाहेरचा मुंडा तो कट करून घेणार आहोत आपण. आणि आपण परत हे कट करायचं आहे. हे झालेलं आहे. आता आपण हेही कट करून घेऊयात. आता बघा हे आपलं आहे समोरील भाग, पाठीमागचा भाग साईडला ठेवूयात आपण. आता आपण इथं पाठीमागचा मुंडा कट केलेला आहे, तर आता आपण इथं काय करूयात, समोरचा मुंडा जो अर्धा 1 इंचाचा आहे ना तो आपण कट करायचा आहे.
आणि ही आपली तयार कटोरी आहे, तीही कट करायची आहे. आता ही कटोरी तुम्ही वाढवायची नाही, आपण प्रत्येक वेळेस काय करतो, कटोरी वाढवतो, मग ही कटोरी आपण वाढवायची नाही. छान असं आपलं कटोरी तयार आहे. आता मग काय करायचं आहे, दोन्ही पॉईंट एकमेकावरती ठेवायचे आहेत आणि कमी जास्त जो भाग आहे तो बरोबर करून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीनं. आणि बघा हे दोन्ही पॉईंट काय करायचे आहेत, एकमेकावरती ठेवायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीनं. आणि खालचा जो टक्स आहे तो 1.5 इंचाचा आणि वरचा जो आहे तो 1 इंचाचा, अशा पद्धतीनं आपल्याला इथं टक्स घालून घ्यायचे आहेत. तर ही बघा आपली अशी कटोरी तयार होते. आपण इथं कटोरी डायरेक्ट कशी वाढवली आणि अशी वाढवल्यामुळे जी कटोरी आहे ती व्यवस्थित येते आपली, एकदम गोलमध्ये येते. खूप सारे प्रॉब्लेम असतात की कटोरी गोल येत नाही, मग अशा पद्धतीनं जर तुम्ही कट केला तर तुमची कटोरी जी आहे ती एकदम परफेक्ट अशी गोल येणार आहे. तर ही कटोरी आणि समोरचा भाग तयार आहे. आता आपण पाठीमागचा भाग बघूया. आता आपण हे जे 1.5 इंचाचं अंतर आहे ते अगोदर आपण कट करायचं आहे अशा पद्धतीनं. इथं आपलं चुकून कट झालेलं आहे थोडंसं. मग आता आपण हे झालेलं आहे आपलं. आता आपण गळ्याची उंची घ्यायची आहे. मी इथं समोरच्या गळ्याची जितकी उंची होती ती कट केलेली आहे. तर आता आपल्या पाठीमागच्या गळ्याची उंची किती आहे, 9.5 इंच आहे. तर आपण इथं 9.5 इंचावरती मार्क करणार आहोत. आणि गळा रुंदी आपण इथं 2.5 इंच घेतली तर इथंही आपण 2.5 इंच घेणार आहोत. आणि पॉईंट आहे तो आपण जोडून घेणार आहोत. आणि इथं तुम्ही हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता. बघा अशा पद्धतीने आपला हा पाठीमागचाही भाग व्यवस्थित असा तयार आहे. मग आता ह्याला टक्स कसे घालायचे ते बघूयात. आता आपण टक्स घालताना आपल्याला काय करायचं आहे, हे शोल्डरचं मध्ये काढून आपण टक्स घालत असतो बघा. आणि वरचा टक्स जो आहे तो आपण कसा घालायचा, हे जे अंतर आहे आपलं गळेचं हे आपलं 4.5 इंच आहे. मग हे 4.5 इंच आहे तर हे जे गळेचं अंतर आहे त्याच्यापेक्षा आपण 1 इंच टक्स कमी घालायचा आहे, तर 3.5 इंच घालायचा आहे. तुम्ही प्रत्येक ब्लाऊजसाठी हीच पद्धत वापरायची आहे. म्हणजे तुमचा हा जो पाठीमागचा जो भाग आहे गळ्याचा किती आहे त्यापेक्षा तुम्हाला 1 इंच टक्स कमी घालायचा आहे. म्हणजे काय होतं, ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बसतो. गळ्यापेक्षा जर आपल्या गळ्याची, ह्या गळ्यापेक्षा तुमची गळा इथंपर्यंत आहे आणि तुमचा टक्स इथं जर गेला तर ब्लाऊज ओढतो दोन्ही साईडनी पाठीमध्ये, त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीनं टक्स घ्यायचा आहे. ह्या गळ्याचा जो भाग आहे त्याच्या खाली 1 इंच घ्यायचा आहे आणि इकडं साईडला अर्धा आणि इकडं अर्धा असा पूर्ण टक्स जो असतो तो 1 इंचाचा अशा पद्धतीनं पाठीमागचा टक्स घालायचा आहे. हेही झालेलं आहे. आता आपलं समोरील भाग कटोरी. आता आपण क्रॉसपट्टी बघूयात. क्रॉसपट्टी आपल्याला किती घ्यायची आहे बघा. इकडल्या साईडला आपण 3.5 इंच घेणार आहोत. आणि क्रॉसपट्टी किती घ्यायची तर आपलं छातीचं माप किती आहे, 34 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं आपलं 8.5 इंच आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच म्हणजे 10 इंच आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. म्हणजे जितकं छाती आहे आपलं तितकी क्रॉसपट्टी असते. मग आपण आता काय करायचं आहे, 10 इंचाचं घ्यायचं आहे आणि इकडली समोरील जी उंची असते काच बटनकडील ती 3.5 इंच घ्यायची आहे आणि इकडची जी उंची आहे ते 2.5 किंवा 3 इंच तुम्ही घेऊ शकता. म्हणजे 2.5 घ्यायचं असेल तर 2.5 किंवा 3 इंच घ्यायचं आहे. आणि आता आपण इकडंही असं अशा पद्धतीनं हे तुम्ही क्रॉसमध्ये जॉईंट करून घ्यायचं आहे. तर मग ही आपली क्रॉसपट्टी तयार आहे. अशा पद्धतीनं खूप सोपी पद्धत आहे क्रॉसपट्टी काढण्याची आपली.
किती झाले मम्मी? थोडं मोठा सांग मी.
आता बघा ही क्रॉसपट्टी ही आपली व्यवस्थित अशी तयार आहे. मग आता बघा तुम्हाला जर स्लीव्हची कटिंग हवी असेल तर चॅनलवरती मी तुम्हाला त्याची लिंक देणार आहे. आता बघा आपण हा आपला पाठीमागचा भाग आहे, हा आपला समोरील भाग कटोरी तयार कटोरी आणि ही आपली क्रॉसपट्टी. अशा पद्धतीनं पूर्ण व्हिडिओ तयार, ब्लाऊज तयार आहे. तुम्हाला जर स्लीव्हची कटिंग हवी असेल तर त्याची व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देणार आहे, कारण खूप व्हिडिओ मोठा होतो त्यामुळं मी तर स्लीवची कटिंग केली नाही. स्लीवची कटिंग करण्याची एकच पद्धत असते, आपण फक्त बाहेरून घ्यायची असते आणि त्याच पद्धतीने प्रत्येक साईजचं कटिंग करायचं असतं. तर मी तुम्हाला इथं जे स्लीवचे व्हिडिओ आहे त्याची लिंक देणार आहे कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायचं आहे आणि अशाच प्रकारचे जर तुम्हाला कुठले नवीन पद्धतीचे व्हिडिओ पाहिजे असेल तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आणखीन जर काही प्रश्न विचारायचे असतील तेही तुम्ही मला विचारू शकता, त्यांचे उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. हा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर आणखीन माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.